दाजी मैत्रिणींना किती नटलेत.
चार हजाराचा मसाला चालवलाय, चार हजार दिवसाला, चार हजाराचा पाच किलो
किती किलो
कुणाला?
सांग मला.
हॉटेल खरं.
प्रत्येक हॉटेलला आम्ही पाच किलोने ऑर्डर मसाला घेतला तर
काल पाच किलो नेलता, आज पाच किलो चालू आहे. हा आमच्या खरतेच हॉटेलला
काल काल किती मटण गेलं काय? सगळं किती आणलेलं?
एकशे सत्तर किलो गेलं काल मटण.
हां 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 हां
साडे दहा वाजले, माझ्यावरती स्वयंपाक करून राहिलेली भांडी सगळी बाहेर ठेव, खाली घास.
हो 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 हो. मिरची पावडर ही आहे ना बाकीच?
मिरची पावडर आहे, फक्त मसाला संपला होता म्हणून मग आता परत सकाळी चालू होता पाच किलो.
हं, हं. हा, आणि ही वैभवचं पप्पा आहेत.
ब्रँड आहे, ब्रँड ब्रँड आहे मनीषा मसाले म्हणजे ब्रँड आहे.
<laughs> आता
इतकी टेस्ट येते ना, अशी लोक हडपसर पासून,
हां हां हां
र-
करमाळ्यापासून, इंदापूर पासून, अकलूज पासून लोक जेवण करायसाठी येतात खास ह्या मसाल्यावर.
हं.
रसा काय करतो?
काळा मसाला मसाल्यापेक्षा हा मसाला आहे ना मनीषा मसाले इतका भारी आणि टेस्ट देत नाही.
आणि तुम्ही म्हणता ही कोण आहे या?
रसा रसा किती पेज
ओळख करून देती नानी ना, नानी नाणेंचा मोठा मुलगा म्हणजे वैभवचा पप्पा आहेत मैत्रिणींनो. गोटम दादाच्या हॉटेलवरती असतो भावडू नाना. आणि दुसरे एक आता कुणाचा फोन आलता, एक हॉटेलसाठी चालतं की आता केडगाववरनं काय म्हणत?
हा, केडगाव केडगाव चौकडे ते म्हणजे फक्त तुमचा मसाला नेण्यासाठी आम्ही येतोय आज.
हा, पहिल्यांदा चालू करतात ते पण डवाऱ्याचं.
हा.
तर आज पाच किलो न्यायला येतात इथं सगळ्यांच्या आशीर्वादाने. त्या दिवशी ते पुण्याचे एक दादा आणि त्यांची मम्मी ते आले होते, त्यांनी पण नेला, पण ते गोटम दादाच्या हॉटेलवरनच त्यांना दिला.
हम्म.
तर हॉटेल लाईनला मैत्रिणींनो सगळ्यांना देते मी, बरेच जण नेतात आहेत. आता गोटम दादाचं हॉटेल चालू आधी जर अभिमन्यू अकॅडमीवाल्यांना ह्यांना जातो आपला. त्यांची किती मुलं आहेत दिस पप्पा?
अडीचशे.
अडीचशे मुलं आहेत. गेल्या वर्षी एकशे बेचाळीस होती ना.
हम्म.
चौदर काका बारामतीतले अभिमन्यू अकॅडमी ना, त्यांना पण आपला दीड दोन वर्ष होत आलं मसाला जातोय.
हे शंभर एक पोरं अजून वाढतील.
हा, जर हॉटेल लाईनीसाठी जर कुणाला पाहिजे ना असन
आणि रात्री ती एक माणूस म्हणला मी तीन वाट्या रसा पिलो,
<laughs>
<laughs> का म्हण?
लय भारी होता म्हणून मी सांगत होतो मला.
चला बाय, मी येतो.
हा हा, बाय बाय ये.
आणि तुम्ही हॉटेल लाईनला मसाला घेतला तर सातशे रुपये किलोनेच भेटणार, किरकोळ घेतला तर आठशे रुपये किलोने भेटणार. कुरिअर चार्जेस वेगळा राहील
हो नाही, कसं राहतं हॉटेल लाईनला जास्त नेतात, म्हणजे एकदा चालू झालं की पाच पाच.
म्हणून.
आता गोटम दादाचा बघा, नाही नाही गोटम दादाचा पहिला गेल्या महिन्यात तीस किलो दिलता,
आणि परवडलं पाहिजे हॉटेलला. हळद पावडर आहे, धना पावडर आहे, लाल तिखट आहे,
आणि ह्या महिन्यात आता कालपासून सुरुवात झाली, काल पाच किलो दिला, आज परत पाच किलो दिला. मग आता त्यांचं जर दिवसाला पाच पाच चार चार किलो लागत असेल तर मग रेट पण थोडा कमी करावा लागतो मैत्रिणींनो. जर तुम्ही पाच किलोने घेतला तर देईन मी तुम्हाला सातशे रुपयांनी, आणि एक किलोने घेतला तर आठशेने, कारण का सगळे रेट वाढलेले आहेत म्हणून.
ढवारा स्पेशल मसाला <laughs> असा एक बनवू आपण.
<laughs> असू द्या.
आणि माझा नंबर सांगावं.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस.
येस, आम्हाला आता कमीत कमी दिवसाचा परत ना आता चालू झालंय, साठ पासष्ट किलो करतो आम्ही आता.
प्रत्येक हॉटेलला पाच पाच किलो म्हणा तर किती झालं?
नाही आता जास्त जातोय. काय काय जण तर लई नेतात, लांब आलेली तर मग वीस पंचवीस किलो जास्त नेतात, म्हणून आम्ही जास्त करतोय मसाले.
हा, आणि परदेशात किती गेला?
तिकडं काय तर नाही ना, त्यांनी पण नेला, त्यांनी पंचवीस किलो नेला त्या दिवशी.
वीस किलो, पंचवीस किलो.
आणि दुसरं जर्मनीला पण आता त्या ताईंना पाठवलं आणि त्या दिवशी ते दुबईच्या दादांना पण पाठवलं ना. त्यांच्याबरोबर आमची मिटिंग होती, एक मिटिंग झाली, त्यांनी आता टेस्टिंगसाठी नेला या दहा किलो. मग बघू काय होतंय काय नाही ते.
ठीक आहे, टाका ऑर्डर.
येस, म्हणजे ते पुण्याला आले होते, पुण्याहून आल्यावरती मग त्यांनी भिगवणमध्ये मिटिंग घेतली. आम्हाला भिगवणला बोलवलं होतं दाजींना आणि मला, आम्ही गेलो. <laughs> असू द्या, बाकी काय म्हणताय?
ओके, काय नाही, ऑर्डर टाका पटापटा.
हम्म.
डावरा स्पेशल.
<laughs>
आता डावरा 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 सगळीकडे डावराच होणार आहे. आणि डावरा मसाला म्हणायचे मसाले.
हो, <laughs> क्वालिटी ठेवली म्हणून येतात इथं. क्वालिटी मेंटेन नसती केली तर कोण नेतं? भाव जरी असतं तरी म्हणलं असतं बघ तिकडं उद्या तू रवी दादा म्हणला असता तिकडं उद्या बघ म्हणला असता.
क्वालिटी नाही दिल्या कोण घेत? फक्त हॉटेलवाले काय काय म्हणतात, लय महाग आहे लय महाग आहे, पण त्यांनी घेऊन वापरून बघितल्यानंतर
करायचं म्हणल्यावर चारशे रुपये किलोवाला बी होतो, करायचं म्हणल्यावर पाचशेवाला बी होतो, करायचं म्हणल्यावर सहाशेवाला बी होतो, पण त्यातमध्ये बरेचसं सगळं मटेरियल टाकलं की नाही परवडत.
त्याच्यामुळे एकच रेट, क्वालिटी रेट.
साफसफाई करायचं, सगळी स्वच्छता ठेवायची, सगळं नीटनीटकं सगळं भारी मटेरियल टाकायचं म्हणल्यावर थोडं पैसे लागतातच का नाही?
त्याच्यामुळं एक नंबर खा, एक नंबर राहा आणि पैसे बी एक नंबर द्या.
येस येस, बाय सगळ्यांना. हो.
हाय कलियाला असेल.